देवळाली मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदार सरोज आहिरे यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार माजी तहसीलदार राजश्री अहिरराव यांच्या दोन महिलांची या उमेदवारांमध्ये यंदा टक्कर बघायला मिळणार आहे. ही काटेकी टक्कर होणार असून तुमचा विश्वास आणि विकास हेच माझं वचन आहे, असं डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी प्रचारामध्ये सांगितलंय. त्यांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत असून डॉक्टर राजश्री अहिरराव यांची प्रचाराची रॅली काढण्यात आली. भेदगाव, सिन्नर फाटा या ठिकाणाहून गोरेवाडी, अश्विन नगर, चेहडी, चेहडी पंपिंग, संगमेश्वर मंदिर, मराठा कॉलनी, गाडेकर मळा, मालधक्का रोड, गुलाबवाडी, सौभाग्यनगर, लॅम रोड या भागामधून या प्रचार रॅलीला सुरुवात झाली. या ठिकाणाहून प्रचार रॅली मार्गस्थ झाली. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद रॅलीला मिळाला. डॉक्टर राजश्री अहिरराव याच मोठ्या मताधिक्याने विजयी होतील, त्यासाठी आम्ही संपूर्ण प्रयत्न करू, असं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
आज तहसीलदार राजेशताई अहिरराव यांच्या प्रचारानिमित्त आज त्यांनी सामनगाव रोड, सिन्नर फाटा, चाडेगाव परिसर तसेच अश्विनी कॉलनी, गोरेवाडी, शिर्डी पंपिंग या परिसरामध्ये ताईला मोठ्या जल्लोषाने ताईंचं स्वागत होतंय आणि ताई या सुशिक्षित व तहसीलदार असल्यामुळे मतदारसंघाचा नक्कीच विकास करतील अशी मी ताईंच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील आमदार राजश्रीताई अहिरराव यांचं मी चाडेगाव ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. तसेच आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, चाडेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने जेवढं सहकार्य होईल संपूर्ण सहकार्य त्यांना मी करणार अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आणि सगळ्यांनी मिळून नाही का त्यांना धनुष्यबाणालाच मतदान केलेलं पाहिजे. सचिन मानकर आहे, त्यांनी सांगितलं नियोजन करायला सगळं, आणि परत मी केलं नियोजन, माझ्या मुलांनी केलं नियोजन, आणि सगळेजण आले, त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे मी. माझ्या संघ मला साथ दिली आणि सगळ्यांनी पण यांना बहुमतानी विजय करा आणि धनुष्यबाणालाच मतदान करा.
विजय करायचा.
तुम्हाला लाडकी बहीण केलं आहे तर तुम्ही लाडक्या भावालाच मतदान केलं पाहिजे.
लाडक्या भावाला 100% मतदान.
आणि शिंदे साहेबांनीच एवढं केलेलं आहे. एकानी कोणत्याही सरकारने एक रुपया दिलेला नाही.
आले.
हे लक्षात घेऊनच तुम्ही नाही का मतदान करा.
2 मिनिटं थांबा.
आणि हे जे मदत करतील ते कोणी करू शकत नाही.
ते भेटीला आलेले आहे. पण मला एकच महिलांना एक सांगायचंय का जी महिला महिलांचे जे प्रश्न सोडील तो पुरुष कधी सोडत नसतो. उमेदवारांचे नाव जयश्री आहिरे ताई या काही छोटी व्यक्ती नाहीये आणि जे आपले विकास काम जे स्लम एरियातल्या होतील ते ताईंकडूनच होणार, कारण आपण ताईपर्यंत पोहोचणार, ताईला आपल्या व्याख्या सांगणार, तसा पुरुष काही ऐकणार नाही. ताईच आपल्या व्याख्या ऐकतील आणि त्याच आपल्याला सुखसुविधा काय आणखी असतील ते आपल्याला देतील. मी माझी स्वतःची ओळख सांगते.
मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार तहसीलदार राजश्रीताई यांना आमच्या निवारा संकुलमधील सर्व रहिवासी पंपिंगमधील उत्कृष्ट असा आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करतो. 100% आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे. याच्यात कुठलाही आणि धनुष्यबाण धनुष्यबाण.
त्यामुळे मतदारसंघातील विकास कामांसाठी, तरुणांच्या रोजगारासाठी आणि मतदारसंघाच्या विकास करण्यासाठी मी लढणार असल्याचं यावेळी अहिरराव यांनी मतदारांशी संवाद साधताना सांगितलं. देवळाली मतदारसंघातील नागरिकांचा देखील उमेदवार अहिरराव यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून प्रचाराच्या दरम्यान त्यांचं फटाक्यांच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळेस महिलांनी त्यांचं औक्षण केलं. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.